अक्षय म्हणजे अखंड, अनंत म्हणजेच आपल्या जीवनात अखंड धन सुख देणारा, आनंद देणारा दिवस. हिंदू धर्मातील महत्त्वाच्या सण आणि उत्सव यामध्ये अक्षय तृतीया हा सण म्हणजे अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो, कारण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात याच दिवसाचा मुहूर्त साधून केली जाते. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी सर्व शुभ कार्य केली जातात. हिंदू दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यंदाच्या वर्षी मंगळवार दिनांक तीन मे रोजी अक्षय तृतीया सण साजरा केला जात आहे. अक्षय तृतीयाचा दिवस हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहने, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे शुभ मानले जाते. अक्षय तृतीया साजरी करण्यामागे काही पौराणिक कथेचा संदर्भ देखील आहे. या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. दुसरी आख्यायिका अशी आहे की याच दिवशी भागीरथच्या कठोर तपश्चर्याने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली होती. तिसरे म्हणजे माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे अक्षय तृतीयाच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेलेल्यांना अन्नदान करावे असे सांगितले गेले आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी भगवान शिवशंकरांना महालक्ष्मी पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितले होते. या कारणास्तव अक्षय तृतीयाच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळते. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केले. या ग्रंथात श्री भगवद्गीता देखील समाविष्ट आहे असे मानले जाते. गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण केले पाहिजे असे महात्म्य आहे. तर नारायण देखील अक्षय तृतीयाला अवतरले होते, म्हणूनच हा दिवस इतका शुभ मानला जातो. महाभारतनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षय पात्र दिले होते. अक्षय पात्र कधीच रिकामे नसते, ते नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना अन्न मिळत होते. अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्याला अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठी अक्षय तृतीयाचे लक्ष्मीपूजा करून साजरी केली जाते. अशा प्रकारे आपल्या हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण म्हणजे अक्षय तृतीया. आपल्या परिवारास जीवनास अक्षय सुख, आनंद, समाधान, समृद्धी आणि अक्षय संपन्नता प्राप्त करून देणारा दिवस म्हणजे अक्षय तृतीया. त्यांच्या समस्त प्रेक्षकांना सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेला अनेक कुटुंब सोने चांदी खरेदी करण्यासोबत देवदेवतांना नैवेद्य दाखवून आंबे खाण्यास सुरुवात करतात. या पार्श्वभूमीवर यंदा हा फळांचा राजा आंबा देखील या सणांच्या मुहूर्तावर सर्वसामान्यांच्या आवाक्यात आला आहे. हापूस आंबा हा दोन दिवसापूर्वी चारशे रुपये भाव होता. मंगळवार दिनांक तीन मे रोजी अक्षय तृतीया व त्याच्या पूर्वसंध्येला त्याचा भाव दोनशे रुपये ते दोनशे पन्नास रुपये होता.
लालबाग आंब्याला प्रति किलोसाठी दोनशे रुपये भाव होता, तो शंभर रुपयांवर आला. बदाम जातीच्या आंब्याला प्रति किलो अडीचशे वरून एकशे तीस रुपये भाव झाला. अक्षय तृतीयाच्या सणाला ग्रामीण भागात विशेष महत्त्व आहे. या दिवशी पुरणाची पोळी आणि आंब्याचा रस असा बेत केला जातो. त्यामुळे सिन्नरच्या बाजारपेठेत आंब्याची आवक वाढल्याने मोठ्या प्रमाणावर आंबे बाजारात दाखल झाले होते आणि ते खरेदीसाठी नागरिकांनी देखील गर्दी केली होती. अवकाळी पाऊस आणि हवामानाचा बदल याचा मोठा फटका आंब्या पिकाला बसला असला तरीही यंदाच्या वर्षी अक्षय तृतीयाला बाजारात आंब्याची आवक वाढल्याने त्याच्या दरातही सुमारे पन्नास टक्के घसरण झाली आहे. असे असल्याने मोठ्या प्रमाणावर आंबे खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली आहे. अक्षय तृतीया हा दिवस पूजा व दानासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर विशेषतः या दिवशी देवाचे व पितराचे देखील पूजन केले जाते. दोन वर्ष कोरोनामुळे सण उत्सव साजरे करता आले नव्हते. मात्र सध्या बाजारात निर्बंध नसल्याने यंदाच्या सणाला पितरांना खाऊ घालण्यासाठी हिंदू धर्मात घरोघरी उपास करू जेवू घालण्याची परंपरा यंदाच्या वर्षी पुन्हा सुरू झाली आहे. जुन्या पिढीतील लोक अक्षय तृतीयेला आपल्या पूर्वजांना आंब्याचा नैवेद्य दाखवण्याशिवाय आंबा खात नाही. तीच परंपरा अनेकांनी अबाधित राखल्याने बाजारपेठेत आंबा खरेदीसाठी गर्दी दिसत आहे.
एस एन न्यूजसाठी
समाधान आव्हाडसह रोहन भावसार. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ट्रेडर्स आणि गुंतवणूकदारांनी कमोडिटी बाजारात नफा वसुलीचा सपाटा लावल्याने सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. एम सी एक्सवर सोन्याचा भाव सहाशे पन्नास रुपयांनी घसरला असून सराफ बाजारात सोनं तब्बल नऊशे नव्वद रुपयांनी स्वस्त झाल्याने ग्राहकांची अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोने खरेदीसाठी गर्दी बघायला मिळत आहे. मंगळवार दिनांक तीन मे रोजीच्या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोने खरेदी करावे अशी मान्यता आहे व शुभ मानले जाते. त्यामुळे या आठवड्यात सराफ बाजारात तेजी बघायला मिळत आहे. दागिन्यांची मागणी वाढल्याने शुक्रवारी कमोडिटी बाजारात सोन्याचा भाव बावन्न हजाराच्या जवळ पोहोचला होता. मात्र त्यात नफा वसुली दिसून आल्याने सध्या एम सी एक्सवर दहा ग्रॅम सोन्याचा भाव एकावन्न हजार अठ्ठ्याहत्तर रुपये असून त्यात सहाशे शहात्तर रुपयाची घसरण झाली आहे. मल्टी कमोडिटीवर एक किलो चांदीचा भाव त्रेसष्ट हजार दोनशे सात रुपये इतका असून त्यात अकराशे बेचाळीस रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे सिन्नर शहरातील सराफ बाजारात सोने खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी वाढली आहे. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार सर्व गावकऱ्यांना आणि एस एन न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना आज अक्षय तृतीया निमित्त खूप खूप शुभेच्छा. आज गोल्डचा जो रेट आहे तो आमच्याकडे साधारणतः एकावन्न हजारच्या रेशोमध्ये आहे. बावीस कॅरेट आमच्याकडे ऑलमोस्ट अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नासच्या रेंजमध्ये आम्ही विकतोय आहोत. आज मागच्या वर्षाच्या तुलनेत सेल हा खूप छान पद्धतीने सकाळपासून कस्टमरचा प्रतिसाद आहे आणि कस्टमरला करोनामुळे मागच्या वर्षी ह्या उत्सवाचा आनंद घेता नाही आला. आज ईद निमित्त बँकांना सुट्टी आहे. अक्षय तृतीयाचा हिंदूंचा चांगला मोठा सण पण आहे. त्यानिमित्ताने सर्व जितके पण ग्राहक वर्ग आहे हे एकदम प्रचंड उत्साहाने बाहेर पडले आहे आणि गोल्ड खरेदीचा, शुद्ध सोने घेण्याचा त्यांचा जो उत्साह आहे तो बघण्यासारखा आहे.
साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला अक्षय तृतीया या तिथीस महत्त्व येण्याचे कारण म्हणजे हा काहींच्या मते कृतयुगाचा किंवा त्रेतायुगाचा प्रारंभ दिन देखील मानला जातो. कालविभागाचा कोणताही प्रारंभ दिन भारतीयांना नेहमी पवित्र वाटतो, म्हणून अशा तिथीला गंगा स्नान, दान इत्यादी धर्मकृत्य सांगितले जातात. दानधर्म करावे असे शास्त्र सांगते. अक्षय तृतीयाच्या दिवशी उन्हापासून संरक्षण करणाऱ्या छत्री, वाहना अशा वस्तू दान करण्याची पद्धत देखील आहे. या सणाला अक्षय तृतीया नाव पडण्याचे मुख्य कारण म्हणजे भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला असे सांगितले आहे की तीर्थास केलेले दान व हवन क्षयाला जात नाही, म्हणून हिला मुनींनी अक्षय तृतीया असे म्हटले आहे. देव आणि पित्र यांना उद्देशून या तिथीस जे कर्म केले जाते ते सर्व अक्षय अविनाशी होते. जनमानसात मात्र हा सण जास्त करून चैत्रातील हळदी कुंकवासाठी माहिती आहे. चैत्र महिन्यातल्या कोणत्याही दिवशी आपल्या सोयीनुसार हळदी कुंकू केले जात असले तरी काही जण अक्षय तृतीयालाच हे हळदी कुंकू करून सुवासिनींना कैरीचे दान, कैरीचे पेढे व नारळी करंजी असे खायला देतात. त्याशिवाय बत्ताशा, मोगऱ्याची फुले किंवा गजरे देतात आणि भिजवलेल्या हरभऱ्यांनी त्यांची ओटी भरतात. आपल्या आपल्या पूर्वजांचा, आपल्या पितरांचा विसर पडू नये यासाठी बहुतेक सण उत्सवात त्यांच्यासाठी एखादा विधी केला जातो, कारण त्यांच्या आशीर्वाद जर असतील तर आपले आयुष्य चांगले जाते असा समज आहे. विशेष म्हणजे हे दिवस उन्हाळ्याचे असल्याने मातीच्या पाण्याने भरलेला कुंभ दान करण्याची पद्धत आहे. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाडसह रोहन भावसार.